रामकृष्ण हरी. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील हा पहिला श्लोक आणि आपण यथामती विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचा विचार करणार आहोत. विष्णू सहस्रनाम स्तोत्राची सुरुवात या श्लोकाच्या माध्यमातून झाली की ज्याचं स्मरण केलं जन्म संसार आदि बंधनात विमुच्यते, तो व्यक्ती जन्म संसार आधी असणाऱ्या अनेक बंधनाच्या माध्यमातून मुक्त होतो. असं ज्याचं स्मरण आहे, नुसतं स्मरण, यस्य स्मरण मात्रेन, नुसतं स्मरण केलं की या जन्ममृत्यूच्या संसार बंधनाच्या माध्यमातून मुक्तता मिळते. अशा असणाऱ्या भगवान श्री हरिविष्णूला मी नमस्कार करतो. अशा पद्धतीचा हा पहिला श्लोक आपल्याला पाहायला सापडतो. आता विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा आपण यथामती विचार करणार आहोत. हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र जे आहे ते महाभारतातील अनुशासन पर्वामध्ये आलेलं आपल्याला पाहायला सापडतं. भगवंताच्या आदेशावरून भीष्मांनी धर्मराजाला, युधिष्ठिराला याचा उपदेश केलेला आहे असं पाहायला सापडतं. किमेकम दैवतम लोके, ह्या जो जगामध्ये दैवत काय आहे असा ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस या असणाऱ्या हजार नावाचा उल्लेख आमच्या भीष्माचार्यांनी केलेला आहे. आणि एवढं सांगून सुद्धा यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूते, याच्यापेक्षाही अनेक नावं भगवंताची आहेत, पण तुला मी हे प्रमुख हजार नावं सांगत आहोत. अशा पद्धतीचं उपदेश या हजार नावाचा केलेला आपल्याला पाहायला सापडतो. हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र व्यक्तींनी नित्य म्हटलं गेलं पाहिजे, घरामध्ये नित्य म्हटलं गेलं पाहिजे. आपण तर याच असणाऱ्या श्रावणवद्य अष्टमीच्या दिवशी म्हणजेच आपल्या गोपाळ भगवंताच्या जन्मोत्सवाच्या दिवशी याचा संकल्प केलेला आहे. असा संकल्प आपण हा विष्णू सहस्रनामाचा पाठ रोज करतोय. पण काहींच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की हा पाठ कशासाठी करायचा, काय मिळतं याच्या माध्यमातून? तर विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे अनेक फायदे वर्णन केलेले आपल्याला पाहायला सापडतात. आपण ज्या ज्या वेळेस तो तो श्लोक येईल त्या त्यावेळेस तो आपण विचार करणार आहोत. पण नक्की विष्णू सहस्रनाम कशासाठी वाचायचं याच्या संबंधानं जे काही आपल्यासमोर गोष्टी आहेत त्या गोष्टींचा आपण विचार करू. एक, विष्णू सहस्रनाम पठन केल्यानंतर मानसिक शांती आणि सकारात्मकता प्राप्त होते. अंतःकरणामध्ये एक पद्धतीची जी द्विधावस्था संसारिक त्रासाच्या माध्यमातून निर्माण झालेली आहे ती द्विधावस्था लयाला जाते आणि तो व्यक्ती मानसिकरित्या शांत होतो, स्टेबल होतो. हा विष्णू सहस्रनामाचा फायदा पहिल्यांदा आपल्याला पाहायला सापडतो. जी निगेटिव्हिटी निर्माण झालेली असते, जी नकारात्मकता निर्माण झालेली असते, ती नकारात्मकता दूर करण्यासाठी विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे अत्यंतिक प्रभावशाली आहे असं आपल्याला पाहायला सापडतं. ज्या पद्धतीनं रामरक्षा स्तोत्राचा उल्लेख केलेला आहे त्याच पद्धतीनं विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा सुद्धा <coughs> उल्लेख या ठिकाणी आपल्याला पाहायला सापडतो. अंतःकरणामध्ये आत्मविश्वासाची निर्मिती करण्यासाठी हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र अत्यंतिक उपयुक्त आहे. एखादं इच्छित असणारं ध्येय, इच्छित असणारं कार्य पूर्ण करण्यासाठी सुद्धा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा ससंकल्प केला जातो आणि त्या माध्यमातून ती ध्येयपूर्ती आपल्याला प्राप्त होते. अंतःकरणामध्ये विनाकारण एखाद्याच्या संबंधानं जर भीती निर्माण असेल निर्माण होत असेल, विनाकारण ती व्यक्ती घाबरत असेल, तर हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र हे संरक्षक कवच म्हणून तुमच्या बाजूला उभारतं, तुम्हाला संरक्षण देण्याचं काम हे विष्णू सहस्रनाम करतं. अशा पद्धतीनं आपल्याला पाहायला सापडतं. तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र अत्यंतिक प्रभावी आहे. एखादी व्याधी निर्माण झाली, त्या व्याधीपासून सुटका करण्यासाठी सुद्धा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा वापर केला जातो असं पाहायला मिळतं. तुम्हाला येणारे अपमृत्यू जे आहेत ते अपमृत्यू टाळण्यासाठी या विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा उपयोग होतो. अपमृत्यू टाळण्याचं सामर्थ्य या विष्णू सहस्रनाम स्तोत्रामध्ये आहे असं आपल्याला पाहायला सापडतं. संसारामध्ये ज्या अनेक अडचणी आपल्याला निर्माण होतात त्या अनेक अडचणी या विष्णू सहस्रनाम स्तोत्राच्या माध्यमातून आपल्याला दूर करता येतात असं प्रभावशाली स्तोत्र हे आहे.
फक्त संसारिकच नाही तर पारमार्थिक ज्या अडचणी, जे मोह अंतःकरणामध्ये निर्माण होतात त्या मोहापासून सुटका प्राप्त करून घेण्यासाठी सुद्धा या विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा वापर केला जातो, उपयोग होतो. अनेक व्यक्ती ज्या पारमार्थिक मार्गाने अनुक्रमण करत असताना वेगवेगळ्या पद्धतीच्या मोहाचे, वेगवेगळ्या पद्धतीचे असणारे भुक्ती मुक्ती सिद्धी वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या काही आडमार्गा त्या ठिकाणी निर्माण होतात. त्या आडमार्गांपासून परावृत्त होऊन विष्णोर एक एका विष्णूच्याच ठिकाणी आपली मती स्थिर ठेवण्यासाठी हे विष्णू सहस्रनाम स्तोत्र अत्यंतिक प्रभावशाली आहे. आध्यात्मिक विकास साध्य करण्यासाठी सुद्धा विष्णू सहस्रनाम स्तोत्र अत्यंत उपयुक्त असलेलं पाहायला सापडतं. आपला आध्यात्मिक विकास होतो. हरीच्या ठिकाणी, भगवंताच्या ठिकाणी आपली भक्ती वर्धिष्णू होण्याचं काम या स्तोत्राच्या माध्यमातून होतो. आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या संबंधानं भाववृद्धीला जावा आणि सर्वात महत्त्वाचं संसारिक आसक्ती कमी व्हावी. संसारिक आसक्ती कमी करण्यासाठी या विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा वापर केला जातो. कौटुंबिक सुख प्राप्त करून घ्यायचं असेल, अंतःकरणाची सुचिता पाहिजे असेल तर निश्चित पद्धतीनं या विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचा वापर आपण औषध म्हणून करू शकतो. म्हणजे एवढं विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे प्रबळ आहे की कोणत्याही संसारिक आणि पारमार्थिक मायाजाळापासून आपल्याला ते परांमुख करतं. संसारामध्ये सुद्धा मायाजाळ आपल्याला पाहायला सापडतात, संसारातल्या वासनासुद्धा आहेत, परमार्थामध्ये सुद्धा काही मोहाचे क्षण आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होतात आणि ते मोहाचे क्षण ते पारमार्थिक असणारं जे मायाजाळ आहे किंवा पारमार्थिक वासना आहेत, ज्याला सत्वगुण प्रधान वासना असं म्हटलं जातं, त्या सर्व वासना लयाला घालवण्यासाठी सुद्धा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचा औषध म्हणून उपयोग केला जातो. हजार नावं भगवंताची घ्या आणि या सगळ्या विकारांपासून दूर जावा, ही भूमिका, ही गोष्ट विष्णू सहस्रनामाच्या माध्यमातून प्राप्त होते. आणि सर्वात महत्त्वाचं, साधकाला ज्या गोष्टीची खरी गरज आहे, साधक ज्या गोष्टीसाठी निर्माण झालेला आहे, साधकाचं साधकत्व ज्याच्यावर अवलंबून आहे, अशा दोन गोष्टी परमार्थामध्ये सांगितलेल्या आहेत. एक म्हणजे त्याला मुक्ती प्राप्त करून घेणे आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन भगवंताच्या सगुण साकार असणाऱ्या स्वरूपाचं दर्शन होणे.
या दोन्हीही गोष्टी मोक्षही प्राप्त करून देण्यासाठी विष्णू सहस्रनाम समर्थ आहे. त्याच पद्धतीने भगवंताच्या सगुण साकार स्वरूपाचं दर्शन करण्यासाठी करून देण्यासाठी सुद्धा हे विष्णू सहस्रनाम समर्थ असलेलं आपल्याला पाहायला सापडतं. एवढं अलौकिकत्व कशाचं असेल तर त्या विष्णू सहस्रनामाचं आहे. आणि म्हणून ही विष्णू सहस्रनामाची फलश्रुती प्रथम सांगितली. फलश्रुती सांगण्याचं कारण काय, तर कारण एवढंच की त्या गोष्टीपासून आपल्याला हे हे मिळतंय असं ज्यावेळेस आपल्याला कळतं त्यावेळेस तो व्यक्ती ती गोष्ट करण्यासाठी प्रवृत्त होतो, अन्यथा प्रवृत्त होत नाही. निष्कारण एखादी गोष्ट एखाद्याला करायला सांगितली की तू हे कर, त्याने केलं ते, त्यातून त्याला काय मिळालं? काहीच मिळालं नाही. मग तो पुन्हा ती गोष्ट करण्यामध्ये प्रवृत्त होत नाही. तद्वत विष्णू सहस्रनाम म्हणा, आपल्याला म्हणायचे रोज, आपण त्याचा संकल्प केलेला आहे, रोज म्हणायचे, अधिक महिन्यापर्यंत ते म्हणायचे, संख्यापूर्ती एवढी एवढी व्हायला पाहिजे हे सांगितलंय. मग त्यांनी विचारलं म्हणायचं कशासाठी, म्हणायचं कशासाठी? त्यावेळी त्याची फलश्रुती काय, त्याच्या माध्यमातून कशाची प्राप्ती होणे हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि म्हणून यासाठी पहिल्यांदा फलश्रुतीचा विचार केला. वास्तविक पाहता साधकांना फलश्रुती सांगण्याची गरज नाही, कारण आपणही संकल्प करत असताना फक्त भगवंताची हजार नावं म्हणा, तेवढ्यापर्यंत स्तोत्र पठण करा असं सांगितलेलं आहे. हां, सुरुवात कुठून करायची आहे? ओम नमो भगवते वासुदेवाय विश्वम विष्णुर्वषट्कारो भूत भव्य भवत प्रभू, इथून सुरुवात करायची. आणि सर्व प्रहरणायुधो ओम नम इति इथपर्यंतच एक आवर्तन पूर्ण होतंय आपण सांगितले. बाकीचे फलश्रुतीचा विचार आपण करत नाही. परंतु जे साधक नवीन आहेत त्या नवीन असणाऱ्या साधकांना याची गोडी लागावी, याच्या संबंधानं त्यांची प्रवृत्ती व्हावी आणि कमीत कमी या असणाऱ्या फलश्रुतींचा का होईना विचार करून फलश्रुतींच्या असणाऱ्या गोष्टीचा विचार करून किंवा विष्णू सहस्रनामाच्या माध्यमातून होणाऱ्या सकारात्मक गोष्टींचा विचार करून किंबहुना त्या साधकाने त्याच्यामध्ये प्रवृत्त राहावं, यासाठी आपण प्रथमतः त्या फलश्रुतीचा विचार सांगत आहोत की हे हे करा, हे हे प्राप्त होईल.
साधकांसाठी ते गरजेचं नाही हेही मला माहीत आहे, परंतु निश्चित पद्धतीनं फलश्रुतीचा विचार केल्यानंतर सर्वसामान्य व्यक्तीचं मन, अंतःकरण त्या गोष्टीमध्ये प्रवृत्त होतं. म्हणून या ठिकाणी प्रथमतः फलश्रुतीचा विचार मी केलेला आहे. यानंतर पुढील असणाऱ्या व्हिडिओमध्ये, पुढील असणाऱ्या भागामध्ये आपण विष्णू सहस्रनामाच्या पार्श्वभूमीचा विचार करणार आहोत. विष्णू सहस्रनाम स्तोत्र कसं सांगितलं गेलं, कुणाकडून सांगितलं गेलं, कोणत्या परिस्थितीत सांगितलं गेलं, तिथं भगवंताने का काय प्रश्न विचारला, भगवंताला काय उत्तर मिळालं, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण पुढच्या पाठामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. रामकृष्ण हरी.